आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा तुफान पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नाशिकमधील इगतपुरी, सिन्नर, निफाड, त्र्यंबक या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस आज आपल्याला दुपारून पडताना दिसेल. त्यासोबतच मनमाड, येवला, कोपरगाव या भागांमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. हवामान विभागाने येथे आज येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आज नाशिकमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आज दुपारून आपल्याला पडताना दिसू शकतात. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज येथे मुसळधार असा पाऊस आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर धुळे, जळगावमधील सुद्धा पारोळा, पाचोरा, एरंडोल, अमलनेर या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. त्यासोबतच न्हावी येथे सुद्धा, रावेर या भागांमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. जामनेरमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. जळगाव जिल्ह्यामधील आपण पाहत असाल तर जामनेर, भुसावळ, रावेर, न्हावी या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा जोरदार असा दिलेला आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि कन्नड, सिल्लोड, चिखली या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. त्यासोबतच जालना जिल्ह्यातील अंबड, परतूर या भागांमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला सायंकाळून पडताना, दुपारून पडताना दिसू शकतो. आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये मध्यम पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. पाहत असाल आपण तर त्यामध्ये काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा अचलपूर, दर्यापूर, मोझरी, आर्वी, आष्टी या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असा पाऊस असेल. नागपूरमधील आपण पाहायला गेलो तर उमरखेड, सावनेर, रामटेक, तुमसर या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की हिंगणघाट परिसरामध्ये सुद्धा, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस या भागांना सुद्धा पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे या भागांमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्यातसुद्धा मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने मध्यम स्वरूपाचा असा पाऊस सांगितलेला आहे. त्यासोबतच परभणी आणि लागून असलेल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. परभणी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, माजलगाव या भागांमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटू शकतो. तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असा पाऊससुद्धा असेल. लातूर जिल्ह्याला सुद्धा आज काही भागांमध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच जर का पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा कर्जत, जामखेड, राळेगण या भागांमध्ये आज दुपारून मध्यम स्वरूपाचा असा पाऊस असेल. त्यासोबतच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या भागांमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. येथे सुद्धा आज दुपारून मुसळधार असा पाऊस पडण्याचा इशारासुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. लागूनच असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पुणे जिल्ह्यात पाहायला भेटू शकतो. हवामान विभागाने पुण्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे येथे सुद्धा जोरदार असा पाऊस असेल. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर जुन्नरमध्ये सुद्धा आज जुन्नर, खेड, मंचर या भागांमध्ये आणि शिरूरमध्ये आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. येथील पाटण, कराड, वडूज या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला दुपारून पडताना दिसणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे आणि येलो अलर्ट आहे. येथे आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज सायंकाळून पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. येथे सुद्धा हवामान विभागाने येथे सुद्धा मुसळधार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला गेलं तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला आज दुपारून पडताना दिसू शकतात.
सोलापूरला लागूनच असलेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला गेलं तर येथील सुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी, उमरगा या भागांमध्ये सुद्धा आज दुपारून जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. बार्शी जिल्ह्या बार्शी तालुक्याला सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधाराचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.